महानगरपालिका निवडणुका अवघ्या आठ ते नऊ दिवसांवर येऊन ठेपल्यात. अशात ऐन निवडणुकीच्या तोंडावर Raj Thackeray ंच्या मनसेत नेमकं काय चाललंय याचा काही अंदाजच लागेना. निष्ठावान नेते एकामागून एक पक्ष सोडतायत. उमेदवारी दिली गेली नाही म्हणून काल Santosh धुरींनी Raj Thackeray ंची साथ सोडत भाजपमध्ये प्रवेश केला. त्यात मुंबईचे प्रमुख नेते Sandeep Deshpande हे देखील पक्षात नाराज असल्याच्या चर्चा आहेत. त्यानंतर आता मनसेचे माहीम मतदारसंघातील पक्षाचे खंदे समर्थक आणि माजी नगरसेवक Virendra Tandel यांनी आज पक्षाचा राजीनामा दिला. मुळात त्यांनी राजीनामा का दिला आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावर मनसेला गळती का लागली आहे याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत त्या व्हिडिओच्या माध्यमातून. मात्र त्याआधी एक महत्त्वाची आठवण, तुम्हाला माहितीच असेल की महानगरपालिका निवडणुकांसाठी आम्ही मूड महानगरांचा एक विशेष शो सुरू केलाय. राज्यातील सर्व महत्त्वाच्या मनपांचा आढावा, राजकीय नेत्यांच्या मुलाखती आणि मतदारांचा मूड काय आहे हे सगळं यातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. त्यामुळे हे सगळे व्हिडिओज तुम्ही आवर्जून नक्की पहा. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. विषयाला सुरुवात करूयात. जसं की आपल्याला माहिती आहे, मुंबईतील माहीम मतदारसंघ हा मनसेचा पारंपरिक गड मानला जातो. येथील प्रभाग क्रमांक एकशे नव्वद चे माजी नगरसेवक वीरेंद्र विष्णू तांडेल हे पक्षाच्या स्थापनेपासून Raj Thackeray ंचे खंदे समर्थक होते. पण ऐन बीएमसी निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी पक्षप्रमुख Raj Thackeray ंना पत्र लिहून प्राथमिक सदस्यत्व आणि सर्व पदांचा राजीनामा दिला. त्यांच्या राजीनामा पत्रात ते म्हणाले की राजसाहेब, आपल्या नेतृत्वाखाली मला नेहमीच मान सन्मान मिळाला, पण दुर्दैवाने स्थानिक पातळीवरील संघटनात्मक कामकाजात मला अपमानास्पद वागणूक मिळते. त्यातल्या त्यात स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांमध्ये एकजूट, आपुलकी आणि संघभावनेचा अभाव आहे. त्यामुळे मला या संघटनेचा भाग असल्याची भावना राहिलेली नाहीये, असं तांडेल यांनी Raj Thackeray ंना लिहिलेल्या पत्रात लिहिलंय. एवढाच नाही तर या पत्रात तांडेल यांनी पक्षाच्या विचारधारेचे मूळ व्यवस्थापनात प्रतिबिंब न दिसल्याचं देखील सांगितलंय. तांडेल यांच्या पत्रातून एवढं लक्षात येतंय की ही त्यांची वैयक्तिक नाराजी नाहीये, तर मनसेच्या स्थानिक पातळीवरील गटबाजी आणि व्यवस्थापनातील कमतरतेचं लक्षण आहे. त्यात माहीमसारख्या मजबूत भागात अशी गळती मनसेसाठी खरंच धोकादायक ठरू शकते. पण तुम्हाला सांगते, Virendra Tandel हे एकटे नेते नाहीयेत जे नाराज आहेत. अगदी कालच मनसेचे प्रमुख नेते Santosh Dhuri यांनीही पक्ष सोडलाय आणि थेट त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. धुरी यांनी धडधडीत असे आरोप केले आहेत की उद्धव ठाकरेंनी मनसेवर कब्जा केलाय. तसेच मनसे आणि शिवसेना युतीमुळे जागा वाटपात त्यांच्यावर अन्याय झाला असल्याचं धुरींनी सांगितलंय. खरं तर धुरींचा भाजप प्रवेश हा मनसेसाठी मोठा धक्का मानला जातोय, कारण धुरी मुंबईत प्रभावशाली नेते आहेत.
आणि याशिवाय वांद्रे प्रभागात अकरा पदाधिकाऱ्यांनी एकत्र राजीनामा दिलाय, कारण ठाकरे बंधूंच्या युतीमुळे त्यांना दुर्लक्षित वाटत आहेत. एकूणच ठाकरे बंधूंची युती जाहीर झाल्यापासून उमेदवारी जाहीर होताच पक्षात एकाएकीच नाराजी उफाळली आहे आणि अनेक ठिकाणी बंडखोरीचा धोका वाढलाय. शेवटी काय, मुंबई महापालिकेत आपली सत्ता टिकवून ठेवण्यासाठी तसेच ठाकरे ब्रँड टिकवून ठेवण्यासाठी ठाकरे बंधू एकवटले असले तरी मनसेत सुरू असलेली ही गळती त्यांना प्रचंड महागात पडू शकते, कारण माहीम वांद्रे सारख्या भागात पक्षाची ताकद कमी होईल आणि विरोधकांना त्याचा थेट फायदा होईल. त्यामुळे Raj Thackeray आता पक्षाला लागलेली ही गळती कशी थांबवणार याकडेच सर्वांचंच लक्ष लागलंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.